वाव, आपण आज इथे असा मस्त टेस्टी फ्राईड राईस बनवणार आहोत. वरण भात, मसाले भात खाऊन कंटाळा आला असेल तर असा फ्राईड राईस तुम्हीही आवर्जून बनवा, खूप टेस्टी लागतो. सर्वांना घरात आवडेल असा हा फ्राईड राईस आहे. ह्याला काही फारसा वेळ पण लागत नाही, पटकन होतो. इथे मी तुम्हाला फ्राईड राईसला लागणारं साहित्य दाखवते. इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक गाजर बारीक चिरून घेतलेलं आहे, असं थोडंसं उभं चिरून घेतलेलं आहे पण बारीक चिरून घेतलेलं आहे. एक सिमला मिरची ते मी उभी बारीक चिरून घेतलेली, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण उभाच चिरून घेतलेला आहे. 7-8 कढीपत्त्याची पानं घेतलेली, 4 हिरव्या मिरच्या अशा लांब कट करून घेतलेल्या आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहे, अर्धा इंच आलं इथे बारीक चिरून घेतलेलं आहे. इथे कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे, घेवडा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. मी दिल्ली राईस तांदूळ 3 वाट्या इथे शिजवून घेतलेला आहे. इथे आपण कढई ठेवलेली, कढईमध्ये आता 2 चमचे इथे तेल टाकून घेणार आहोत आपण. आपलं तेल छान तापल्यानंतर आपण इथे मिरची टाकून घेतलेली आहे. मिरची छान याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आपल्याला. लसूण टाकून घ्यायचं आहे. इथे बारीक चिरून घेतलेलं आलं पण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. इथे आपण कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. लगेच जो कांदा चिरून घेतलेला होता तो पण इथे मी टाकून घेतलेला आहे. छान आपल्याला कांदा ह्याच्यामध्ये आता फ्राय करून घ्यायचा आहे. इथे कांदा छान फ्राय झाला थोडासा की लगेच आपण ह्याच्यामध्ये जी ही ढोबळी मिरची ती टाकून घेणार आहोत. इथे गाजर पण टाकून घेतलेले आहे, श्रावणी घेवडा पण इथे टाकून घेतलेला आहे. जी आपण कांद्याची पात घेतलेली होती ती पण इथे टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान फ्राय करून घेऊया ह्याच्यामध्ये. ह्याच तेलामध्ये आपल्याला 1-2 मिनटं आपल्याला इथे छान फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मी मक्याचे दाणे पण टाकून घेतलेले आहे थोडेसे, आणि आपल्याला फ्राय करून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरून कोबी पण घालू शकता. याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया की हे पटकन शिजल्या जाईल. मीठ टाकल्यामुळे हे पटकन शिजतं थोडं. 1-2 मिनटं आपण हे छान होऊन देऊया. आता आपण इथे झाकण काढून चेक करूया. इथे आपलं छान फ्राय झालेलं आहे. इथे आपण टोमॅटो टाकून घेऊया. आता थोडीशी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हे छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही असा फ्राईड राईस बनवून बघा, खूप छान लागतो. फ्लावर असेल ती पण तुम्ही इथे यूज करू शकता. इथे मी 1 चमचा भरून इथे बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया.
इथे मी 1 चमचा भरून टॅमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे. 1 चमचा भरून इथे रेड चिली सॉस टाकून घेतलेला आहे. इथे 1 चमचा भरून सोया सॉस टाकून घेतलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. आपले इथे छान मिक्स झालेलं आहे. इथे आपण जो राईस शिजवून घेतलेला होता तो इथे आता टाकून घेऊया. तर इथे राईस टाकल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही मी ज्याप्रमाणे फ्राईड राईस बनवला आहे तुम्ही बनवून बघा, खूप टेस्टी लागतो आणि मुलांनाही थोडं वेगळं काहीतरी खायला. नेहमी आपण वरण भात, मसाले भात, खिचडी हेच राईसचे प्रकार बनवतो. असा फ्राईड राईस बनवून बघा. आता आपण हा छान मिक्स करून घेऊ. ते छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त आपण जे गाजर, मका, शिमला मिर्च, अजून कांद्याची पात हे जे आपण फ्राय करतो ना तेलामध्ये, ते जास्त वेळ करायचं नाही. फक्त 1-2 मिनटं करायचं किंवा 5 मिनटं, आणि ते पण फास्ट गॅसवर करायचं नाही, स्लो गॅसवर करायचं. हे थोडंसं कच्चं राहिलं ना की ते खाताना छान लागतं. खूप शिजवायचं नाही आपल्याला. 2च मिनटं मी झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. पण आता झाकण काढून चेक करूया. ते 2 मिनिटांनी आपला भात रेडी झालेला आहे. तुमच्याकडे जर विनेगर असेल तर तुम्ही इथे विनेगर यूज करू शकता. मी इथे अर्धा लिंबाचा रस इथे टाकून घेतलेला आहे. थोडीशी पुन्हा इथे कांद्याची पात टाकून घेणार आहे, थोडीशी कोथिंबीर. आणि फ्राईड राईसची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, हा व्हिडिओ शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या की जेणेकरून मी पुढचे व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोचू शकेल, तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल. आता आपला इथे फ्राईड राईस रेडी झालेला आहे आणि आपण असे छान छान व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.